Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. काँग्रेसचे नगरसेवक श्रीधर काटकर यांनी भाजपाच्या आमदाराला दिला झटका.
मी श्रीधर काटकर, नगरसेविका अनुराधा काटकर यांचा चिरंजीव. गेल्या काही दिवसापूर्वी शांतीनगर भागातील शशिकला नगर, मित्रनगर, पाटील नगर, ताई चौक या महत्त्वाच्या नगराला जोडणारा शांतीनगर ते ताई चौक हा रस्ता असून हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये म्हणजे अत्यंत दयनीय अवस्था ह्या रस्त्याची झालेली आहे. रस्त्यावरून एकीकडे पूर्ण वरून येणारं पाणी, पूर्ण नाल्याचं, गटारीचं, पावसाचं सगळंच पाणी ह्या रस्त्यावर येतं आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये शाळा आहेत, लहान मुलं येतात जातात आणि वाहतूक ह्या रस्त्यावरून भरपूर होते. जवळच वीटभट्ट्या पण आहेत. म्हणजे वर्दळ ह्या रस्त्यावरून भरपूर असल्याने हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. ह्या रस्त्यासाठी निधीची मागणी आम्ही दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख यांच्याकडे गेल्या वर्षी देखील ह्या रस्त्यासाठी आम्ही मागणी केली होती. सितारा चौक ते शांतीनगर पोलीस चौकी ते शांतीनगर पोलीस चौकी ते ताई चौक अशा ह्या दोन रस्त्याची मागणी आम्ही केली होती, परंतु अद्यापपर्यंत आमदार बापूंकडून ह्या रस्त्यासाठी कुठलाही विचार केलेला नाही आहे. आजूबाजू परिसरातील रस्ते झालेले आहेत, परंतु ह्या दोन रस्त्यांना बापूंनी ह्या निधीतून डावललेलं आहे.
आणि ह्या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतं. ते प्रभागातील नगरसेवकांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागतं आणि ह्यासाठी जो लागणारा निधी आहे तो हा रस्ता मोठा असल्याने हा आमदार निधीतूनच होऊ शकतो. नगरसेवक निधीमधून हा रस्ता करता येत नाही आणि त्याला लागणारा निधी तेवढा नगरसेवकांना महापालिकेकडून मिळत नाही. अशी अडचण नगरसेवकांची आहे. गेल्या काही दिवसापूर्वी इथले आमचे मित्र सतीश ईश्वरकट्टी, रवी कांबळे यांनी न्यूज चॅनलमार्फत प्रभाग 19 आणि 20 या दोन्ही नगरसेवकांच्या म्हणजे या दोन्ही प्रभागाच्या बाउंड्रीवर हा रस्ता आहे. तर दोन्ही प्रभागातील नगरसेवकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि त्यांची समस्याचं निराकरण करून द्यावं यासाठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी लावली होती. तर आज आम्ही इथं झोन 4चे आमचे JE Sargar साहेब तसेच गटारीच्या समस्या सोडवणारे अधिकारी लिगाडे साहेब हे सर्व जागेवर येऊन पाहणी केली असता रस्ता करून देण्यासाठी बजेट अपुरा असल्यामुळे रस्ता तर होऊ शकत नाही. पण आम्ही जे गटारीचं जे पाणी रस्त्यावर येत आहे त्यासाठी नगरसेविका काटकर मॅडम यांच्या निधीतून आम्ही गटार त्यांना बांधणी करून देणार आहोत. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्ण प्रभाग हा 100% अमृत योजनेमध्ये समाविष्ट आहे. त्यामुळे ड्रेनेज लाईनचं काम सुरू असल्यामुळे सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून गटार दुरुस्ती किंवा गटार नवीन बांधणी यासाठी बजेट अभिप्राय मिळत नाही. मग ह्या सर्व गोष्टीच्या अडचणी असल्यामुळे हे काम सर्व नगरसेवकांना जे जे
सर, तुम्हालाच मिळत नाही का अजून प्रत्येक असं का? नगर आता कमीत कमी आता 5 महिने राहिलेत आता दुसऱ्या इलेक्शनला.
बरोबर आहे. आम्ही इलेक्शन 5 महिने राहिले म्हणून आम्ही काम करत नाही आहे. तर तुम्ही ह्या नागरिकांना नाही नाही बरोबर आहे.
नाही, जनताला तर आता असंच वाटणार ना.
तुम्ही इलेक्शन राहिलंय म्हणून आम्ही 5 महिने काम करत नाही आहे. आम्ही 5 वर्षापासून इथं काम करतोय. जेव्हापासून आम्ही या भागामध्ये पाण्याची समस्या होती, आतापर्यंत इथं टँकरनं पाणी पुरवठा होता.
काय केलं तुम्ही? हां, हो,
तर जवळजवळ आमच्या चारी नगरसेवकाचा 1 कोटी 20 लाख रुपये निधी देऊन शांतीनगर, शशिकला नगर, भूदेवी नगर, मित्रनगर, पाटील नगर या 5 ते 6 नगरांमध्ये आम्ही टँकर मुक्त केलेलं आहे, पिण्याची पाईपलाईन घालून दिलेली.
बर
आणि आत्ता चालू ह्या वर्षभरामध्ये इथं ड्रेनेज लाईन पण पूर्णपणे झालेली आहे.
बर.
आणि इथले रस्ते पण आम्ही काही दिवसापूर्वी आमच्या भांडवली निधीतून सुचवलेले आहेत, ते पण लवकरात लवकर मंजूर होऊन आले की या भागातले अंतर्गत रस्ते पण होतील.
पण आता सध्याला तर रस्ता आणि गटारीचं लय प्रॉब्लेम आहे सर.
हो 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 मग तेच सांगतोय आम्ही की जे नगरसेवकाच्या निधीमधनं अंतर्गत रस्ते होऊ शकते ते आम्ही आवश्यक करण्यासाठी दिलेले आहेत. बजेट दिलंय त्याला ऑलरेडी चारही नगरसेवकांचं.
बर बर.
जे दुसरे जे मोठे रस्ते आहेत, जे कॉमन रस्ता आहे, जो रस्ता मोठा आहे, त्याला जवळजवळ त्या रस्त्याचा आम्ही एस्टिमेट काढलेला आहे.
हां
झोन 4 कडनं 50 लाख रुपये त्या रस्त्याला लागतात, शांतीनगर ते ताई चौक.
हां
मग महापालिकेची अशी अवस्था आहे की 5 वर्षामध्ये फक्त 3 वर्ष निधी दिलेला आहे नगरसेवकांना.
हां.
भांडवली असू दे, वार्ड वाईज असू दे, त्यातले 2 वर्ष निधी मिळाला नाही. आणि हद्दवाढ भागाला 30 ते 35 लाख रुपये निधी मिळतो. जर आम्ही एकच रस्ता, एखादा मोठा रस्ता घेतला तर बाकीच्या नागरिकांच्या अंतर्गत रस्त्याच्या समस्या आहेत ते राहून जातील.
नाही, तुम्ही मोठा रस्ता करू नका ना, नागरिकाचे बघा ना. तुम्ही ज्या वार्डामध्ये आला ते वार्डाचं बघा ना.
हो हो नागरिकांच्या नाही नाही वार्डाचंच बघतोय आम्ही. आणि ह्यामध्ये आमदार बापूंनी लक्ष घालून ह्या रस्त्याला निधी दिलं पाहिजे. पलीकडे 19 मध्ये भाजपचे नगरसेवक आहेत, भाजपच्या नगरसेवकांनी सभागृह येथे पद भूषवलेले नगरसेवक त्या पलीकडे वार्डात आहेत.
हां
मग असे नगरसेवक पलीकडे असताना त्यांनी बापूकडे समोर बसून त्यांच्या भाजपची सत्ता महापालिकेवर असताना ते रस्ता होणं ग्राह्य आहे या निधीतून.
होय की.
तर असं होताना दिसत नाही आहे आणि सामान्य नागरिकाच्या रोषाला नगरसेवकाला सामोरं जावं लागतं. आमच्याकडून जेवढा निधी होईल तेवढा आम्ही मागणी करू. आता आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे पण आहेत, त्यांच्याकडून पण काय निधी आणता येईल त्या निधीतनं आम्ही जास्तीत जास्त इथं सुविधा करून द्यायचा प्रयत्न करू. पण काय केलेलं आहे हे तुमच्याकडून विचारण्यात आलं तर ह्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत इथं टँकरमुक्त पूर्ण हा नगर केलेला आहे. जेवढी पण 4-5 नगरं आहेत टँकरमुक्त झाली आहेत. लाईटीचे पोल नव्हते, लाईटीचे पोल दिलेत, लाईटी बसवलेत, बोर मारून दिलेत जागोजागी. परत काही ठिकाणी ड्रेनेज लाईनची समस्या होती तर अमृत योजनेमधनं पूर्ण ह्या भागातली ड्रेनेजची पण समस्या संपलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त इथं रस्त्याच्या कामाचे उद्घाटन होतील, त्यावेळेस तुम्हीच समोर असता.
ओके, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.